कोळीवाड्यातील मंदिरात आपण जातोय, हे तिकडे जा, सर्वांना विनंती आहे. बारणे साहेबांचं जल्लोषात स्वागत येतोय. महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पनवेलकर नागरिक यांच्या वतीने आपले लाडके खासदार श्रीरंग आप्पा बारणे बोला भारत माता की, भारत माता की.
अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार.
माता की, भारत माता की! बाबासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मातेचा.
माता की, भारत माता की! अब की बार 400 पार, अब की बार 400 पार! धीरे पार, मोदी सरकार! अप्पा बारणे साहेब आगे बढ़ो, अप्पा बारणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पा बारणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोक बोला भारत.
इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रचार सभेसाठी या इथे उपस्थित असलेले मान्यवर, आपले सर्वांचे लाडके मान्य आपले खासदार माननीय आप्पा बारणे साहेब, आपले पनवेल विधानसभा सभेचे आमदार आणि आपले सर्वांचे नेतृत्व माननीय प्रशांत ठाकूर साहेब, माननीय बाळासाहेब पाटील साहेब, व्यासपीठ उपस्थित सर्व सर्व मान्यवर, उपस्थित या इथे असलेले या श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांच्या प्रचारासाठी म्हणून सांगता ज्यांनी सांगता या इथे सध्या झटून कामाला लागलेले आहेत आणि जबरदस्त रीतीने या इथं आप्पा बारणे यांना पनवेलमधून त्यांना आघाडी भेटावी आणि ती आघाडी ही पूर्ण आपल्या या मावळ मतदारसंघामधून सर्वाधिक असावी याच्यासाठी सध्या ज्यांनी पण केलेला आहे, असे सर्व बहादर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि त्याचबरोबर मनसे आणि सर्व पक्ष आपले जे आहेत, या सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते, या पनवेलचे नागरिक आणि मित्रांनो, या इथे एक अतिशय जबरदस्त असा या इथे आपण सर्वजण या प्रचार सभेला या इथे आलेले आहात. खरोखर सकाळपासून आम्ही सुद्धा बघत आहोत की ज्या प्रकारे प्रचार फेरी ही या पनवेल विधानसभेमध्ये चालू आहे, केवढा जबरदस्त असा इथं प्रतिसाद पनवेलकरांचा इथं भेटतो आहे. पनवेल म्हणजे एक अतिशय चोखंदळ अशा सर्व नागरिकांचं असं हे शहर आणि या इथे असलेला नागरिक आहे हा नेहमीच विकासाला नेहमीच या इथे तो इथं महत्त्व देत असतो आणि त्याच्यासाठीच तो नेहमीच म्हणून माननीय मोदी साहेब यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी 6 वेळा संसदरत्न पुरस्कार आणि एकदा महासंसदरत्न पुरस्कार हा ज्यांनी संत पटकावलेला आहे, असे एक आदर्श असे खासदार, शब्दशः आदर्श असे खासदार माननीय आप्पा बारणे यांनी या ज्या प्रकारे या इथे पनवेलच्या विकासामध्ये बहुमोल असं योगदान असं दिलेलं आहे आणि म्हणूनच या इथं आपल्या सर्वांनाच इथं नक्कीच विश्वास आहे की आप्पा बारणे साहेबांना या इथं अतिशय जबरदस्ती अशी आघाडी आपल्याला इथे भेटेल. इथे आपल्या या पनवेलमध्ये तो शिवसेना असेल, शिवसेना जी उबाठा गट आहे असेल किंवा शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल आणि त्याचबरोबर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी कधीही पनवेलच्या विकासामध्ये कोणत्याही प्रकारचं योगदान दिलेलं नाही आहे. परंतु नेहमीच या इथे कशा प्रकारे विकासाला इथे पाय घालता येईल, कशा प्रकारे या इथं मग समजा अडथळा आणता येईल याच्यासाठीच प्रयत्न केलेला आहे. आणि तो राग हा नक्कीच समजा या निवडणुकीलाही हे पनवेलकर नक्कीच काढणार. ही सर्व या इथं असलेली गर्दी आणि आजची जी प्रचार फेरी आहे ती पाहता आपल्याला कोणालाही शंका वाटायचं कारण नाहीये. आणि आप्पा बारणे साहेबांना या इथं अतिशय जबरदस्त असं मताधिक्य भेटणार हे आपल्याला सर्वांनाच या इथे आपल्याला चांगलेच चांगलंच आपल्याला माहिती आहे. माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या भारत
अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, अप्पा बारणे आगे बढ़ो, अप्पा बारणे आगे बढ़ो. या 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे आपले आजचे खासदार आणि येणाऱ्या 13 तारखेला ज्यांना आपण प्रचंड मताधिक्यानं आपल्या या पनवेल विधानसभेमधून या ठिकाणी दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी सगळेजण 13 तारखेपर्यंत काम करणार आहोत, असे आपले उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, मंचावरती उपस्थित असणारे सर्व महायुतीमधील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे, RPI, Rasap आणि सर्व महायुतीतल्या पक्षाचे मंचावरचे सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असणारे या महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मागच्या बाजूला त्या भगिनी त्या ठिकाणी आहेत, त्यांना तिथे नाश्ता मिळाला का? मग आता जरा शांत राहा. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे. आज या मतदारसंघाचे खासदार म्हणून माननीय आप्पा बारणे साहेब गेली 10 वर्ष काम करतायत आणि गेली 10 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघाचा विकास कसा होईल हाच ध्यास सातत्यानं आप्पा बारणे साहेब यांनी घेतलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी काम केलंय ते या आपल्या देशातल्या प्रत्येकाला माहिती आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रत्येक चांगल्या कार्यक्रमाचं कौतुक केलेलं आहे, अभिनंदन केलं आहे. मला खात्री आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला त्याहीपेक्षा चांगली कामं करायची आहेत. नरेंद्र मोदींनी सांगितलं, 10 वर्ष आपण जे पाहिलं तो फक्त एक ट्रेलर होता, खरा पिक्चर अजून या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना निश्चितपणानं अजून काम करायचं आहे. शरदजी, किशोरराव वरती चला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांनाच आपल्या या पनवेल शहरामध्ये सर्वसामान्य जनतेचा कल कुठल्या बाजूने आहे याची कल्पना तर आपल्याला प्रत्येक दिवशी येते आहे. आता आम्ही आंबेडकर पुतळ्यापासून ते आता आपल्या कोळेश्वर चौकापर्यंत आलो. येताना आम्हाला रॅलीमध्ये समोरून जे जे क्रॉस झाले त्या सगळ्यांनी घोषणा दिल्या, भारत माता की, आम्ही म्हणालो जय. त्यांनी घोषणा दिल्या अबकी बार, आम्ही म्हणालो 400 पार. लोकांच्या मनामनामध्ये नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजे याची खुणगाठ बांधलेली आहे. आपल्याला फक्त त्या लोकांना मतपेटीपर्यंत न्यायचं आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपली जबाबदारी आहे. आपले खासदार आप्पा बारणे साहेब की ज्यांनी 10 वर्ष चिंचवड आहे, पिंपरी आहे, मावळ आहे, खाली कर्जत, पनवेल, उरण या मतदारसंघाची सेवा केलेली आहे. त्यांचा अहवाल जर आपण तुम्ही आम्ही पाहाल तर निश्चितपणानं तुम्हाला आपल्याला प्रत्येकाला अभिमान वाटेल की खासदार असावा तर आप्पा बारणे साहेबांच्या सारखा, असा अभिमान तुम्हाला आम्हाला वाटेल. या ठिकाणी आमदार म्हणून आम्हाला काम करत असताना सातत्यानं पाठबळ देणं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडून कुठला निधी आणायचा असला त्याच्यासाठी आप्पासाहेब आम्हाला मदत करतात. केंद्र.
निधी असू द्या, राज्य सरकारचा निधी असू द्या, तो आपल्या मावळमध्ये, पनवेलमध्ये जास्तीत जास्त कसा मिळेल याच्यासाठी आपला सातत्यानं कष्ट घेत आहे. आज पनवेल महापालिकेच्या माध्यमातून उभं राहिलेला आपला हा या ठिकाणी सभा मंडप असू द्या, हे आपला या ठिकाणी पलीकडच्या बाजूला निर्माण झालेला सेल्फी पॉईंट असू द्या, या ठिकाणी पलीकडच्या बाजूला कोळेश्वर चौक असू द्या, मी अशी एक एक करत कितीतरी उदाहरणं देऊ शकतो. पनवेल महापालिकेच्या माध्यमातून या सगळ्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास झालाय, होतोय. आणि म्हणून हा विकास जर आपल्याला कायम होताना पाहायचा असेल तर त्याच्यासाठी पुढची 5 वर्ष मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत. कारण मोदी साहेब पंतप्रधान होतील, आप्पा खासदार होतील, तेव्हा तर आपल्याला पहिल्यासारखा निधी मिळणार आहे. आणि म्हणून पहिल्यापेक्षा जास्त निधी जर आपल्याला मिळायचा असला तर एक काम करावं लागेल. काम करणार? काम करणार? आपल्याला आपल्या प्रत्येक बूथवरती, आपल्याला आपल्या प्रत्येक बूथवरती किमान 200 मतांची आघाडी प्रत्येक बूथवरची घ्यायची आहे. घेणार? आणि ही आघाडी घेण्यासाठी आपल्याला प्रत्येक बूथचा प्रत्येक मतदार या मतदारापर्यंत पोहोचायचं आहे. आणि मला खात्री आहे की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी आहे, त्याचबरोबर मनसे आहे, RPI आहे, या प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते या शहरात आहेत. आणि आज आपण तर फक्त केवळ कोळीवाड्यामध्ये या ठिकाणी एकत्र जमलो आहे, पण मला खात्री आहे की तुमच्यापैकी प्रत्येक जण जर 13 तारखेपर्यंत न थकता पूर्णपणानं झटून या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारापर्यंत जाईल आणि त्या मतदाराला जर मतपेटीपर्यंत आणेल तर 100% प्रत्येक बूथवरती 200 पेक्षा जास्त मतांची आघाडी आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी मतदारापर्यंत जायचं आहे. उन्हाचे दिवस आहेत, मतदानाच्या दिवशी मतदार आपल्याला सांगतील सकाळ नाही, सकाळची कामं आहेत, दुपारच्या वेळेला जातो, कामं उरकली जातो. दुपारच्या वेळेला ऊन निघालं की सांगतील अरे किती ऊन आहे, हे ऊन जरासं कमी झालं की जातो. आपलं मतदान आपण पहिल्या फेरीचं पाहिलंय कसं कमी झालं. का कमी झालं? कारण उष्णतेचा तितका मोठा प्रकोप हा आहे. आणि म्हणून आपल्यापैकी प्रत्येक जण जो या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यात पहिली विनंती तर तुम्हाला आहे का सगळ्यात पहिले आपण आपल्या घरातलं झाडून सगळं मतदान सकाळी 7 वाजता 7:30 वाजता आपल्याला मतदान केंद्रावरती घेऊन जायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या बिल्डिंगमध्ये, इथं बिल्डिंग प्रमुख कोण कोण आहेत हात वरती करा, आम्ही बिल्डिंग घेऊन जायचं आहे. मग ते कुठलाही बूथ असू द्या, त्या बूथपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि म्हणून या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी की या निवडणुकीमध्ये 13 तारखेपर्यंत न थकता काम करायची आहे. आपण पाहतोय आपल्या पंतप्रधान आपल्याला असे मिळाले, वर्षाचे 365 दिवस काम करतात, दिवाळीला सुट्टी घेतात, दिवाळीला मोदीजी सुट्टी घेतात? ते घेत नाहीत, देशाच्या सीमारेषेवर जातात. तुम्हाला माहिती आहे, अमेरिकेला जातात, 9 रात्री पाण्यावरती अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये फिरतात, परत आले की पुन्हा संसदेचं काम चालू होतं, ते बघायला जायचं. अशा पद्धतीनं दिवस रात्र न थकता काम करणारा एक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रूपानं आपल्याला मिळाला आहे. आणि जर नरेंद्र मोदी हे आपल्याला पुन्हा PM पाहिजे असतील तर आप्पा बारणे पुन्हा MP झाले पाहिजे, ही आपल्या तुमची माझी प्रत्येकाची जिद्द आहे. आणि याच्यासाठी म्हणून आपण सगळेजण काम करूया. 13 तारखेला आप्पांची निशाणी धनुष्यबाण, या धनुष्यबाण निशाणीच्या समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करण्यासाठी आपण सारे सज्ज होऊया, इतकंच आवाहन या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, RPI, Shiv Sena महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आप्पा बारणेचे आपणास विनंती या ठिकाणी करतो, या ठिकाणी आम्हाला संबोधित करावं.
आज सकाळपासून पनवेल ग्रामीण भागातून प्रचार रॅलीने सुरुवात केली आणि त्याची सांगता आज या ठिकाणी होत असताना आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी ज्यांचं झालं ते पनवेल विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्रशांत शेठ ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित बाळासाहेब पाटील, अविनाशजी कोळी, रामदासजी शेवाळे, माळी साहेब, कांबळे साहेब, प्रथमेश, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, महायुतीचे सर्व प्रमुख नेते मंडळी ज्यांनी आपलं स्वागत केलं ते परेशजी ठाकूर, उपस्थित सर्व कोळी बांधव, पनवेल शहरातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, वेळाअभावी अनेकांच्या नावाचा उल्लेख केला नाही मी आणि सकाळपासून माझ्याबरोबर प्रचारात होते, त्यांनी सर्व समजून घ्यावं. रुपेश, मला एक गोष्टीचा आनंद होतोय, या प्रचाराची सांगता होत असताना प्रचंड जल्लोषामध्ये माझं स्वागत केलं आणि माझ्या विजयी रॅलीची खरं तर सुरुवात या ठिकाणाहून केली.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर मला आशीर्वाद दिला आणि आज प्रचाराची सुरुवात करत असताना तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसे, रासप अनेक पक्षांची नावं घेता येईल, ते सगळ्या पक्षाचे घटक पक्षाचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर येत असताना गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये रेल्वेच्या माध्यमातून अनेक कामं केली. रस्त्याचं जाळं केंद्र सरकारच्या माध्यमातून तयार करण्याचं काम केलं. केंद्र सरकारच्या अनेक योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. परंतु सर्वाधिक चांगलं काम केलं असेल माझ्याकडून कुठलं काम झालं असेल तर गेले अनेक वर्ष मी मागणी करत होतो मागच्या राज्य सरकारला, मागच्या मुख्यमंत्र्याला, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मावळ तालुक्यामध्ये आई एकविराचं मंदिर आहे आणि अनेक कोळी बांधव त्या मंदिरामध्ये जातात. त्या मंदिराच्या सुधारणासाठी, त्या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांना सुविधा देण्यासाठी राज्य सरकारकडून मदत करावी या दृष्टिकोनातून मागणी करत होतो. परंतु राज्यामध्ये परिवर्तन झालं. शिंदे साहेबांच्या देवेंद्रच्या नेतृत्वाखाली सरकार राज्यामध्ये आलं आणि आई एकविरांच्या मंदिराच्या परिसराच्या विकासासाठी माननीय शिंदे साहेबांनी पहिल्या प्रथम 69 कोटी रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केला. आपण त्याचा एक वेगळ्या प्रकारचा प्लॅन केला आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये त्याला मंजुरी देखील घेतली. जे भाविक वयस्कर आहे, ज्यांना जाता येत नाही, दिव्यांग आहेत, त्यांना आई एकविराचं दर्शन घेता येत नाही, काहींना डोलीमधून जाता येतं परंतु परिस्थितीनुसार जाता येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी रोपवेला मंजुरी घेतली आणि उद्या भविष्यामध्ये आई एकविराला जाणारा भाविक हा रोपवेच्या जाईल. मास्टर वन खात्याची त्या ठिकाणी साठी आली आणि अशा तत्व विभागाकडून संपूर्ण मंजुरी मिळाल्यानंतर भविष्यामध्ये 1-2 वर्षामध्ये जाणारा प्रत्येक भाविक, प्रत्येक कोळी बांधव त्याचं दर्शन घेणारा जाणारा त्याला सगळ्या सुविधा देण्याचं काम त्या भागातील लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्य सरकार म्हणून तुम्हाला एक चांगल्या प्रकारच्या सुखसोयी मिळतील.
ओके, धन्यवाद.